आता सर्व प्रकारच्या आजारांपासून सुटकेसाठी विट्यात आली आहे होमिओपॅथी उपचार पद्धती, की ज्याच्यामुळे शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढते आणि रोग मुळापासून नष्ट करते. शरीराला कोणताही त्रास न होता आजारावर मात करण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती आजच सुरू करा. लठ्ठपणा, पोटाचे विकार, सांधेदुखी, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, पुरुषांचे आजार, थायरॉइड, मूळव्याध, मानसिक आजार, केस गळणे, श्वसनाचे त्रास व लहान मुलांचे आजार यावर मात करण्यासाठी आता Sangli, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आजच भेट द्या डॉक्टर शुभम मोरे यांचे वेदा होमिओपॅथी क्लिनिकला. आमचा पत्ता डॉक्टर शुभम एस मोरे, जिवाळा बिल्डिंग, तळमजला, गाळा नंबर 1, Khanapur रोड, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क 9561651819, 8209915813. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विट्यात प्रभाग क्रमांक 9 व 5 मधील उमेदवारांच्या प्रचारार्थ माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांनी जोरदार प्रचार रॅली काढून भाजपाचे दोन्ही प्रभागातील उमेदवार विजयी होतील असे विश्वासाने सांगितले. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला दोन्ही उमेदवारांनी नमस्कार करून ही रॅली प्रभागातून वाजत गाजत पुढे गेली. यावेळी दोन्ही प्रभागातील उमेदवार माजी आमदार सदाशिवराव भाऊंच्या बरोबर वाद्याच्या गजरात मतदारांचा आशीर्वाद घेत पुढे जात होते. प्रभाग क्रमांक 5 मध्ये सौ संगीता संपत जाधव व बाळासो हनुमंत भिंगारदेवे, तर प्रभाग क्रमांक 9 मधून मयुरेश विवेक गुळवणी व सौ सुनीता गोविंद भिंगारदेवे हे उमेदवार भाजपाकडून निवडणूक रिंगणात उतरले आहेत. ते चारही उमेदवार तर येतीलच, पण संपूर्ण Vita शहरात 27-0 अशी परिस्थिती होणार असल्याचे माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांनी सांगितले. पाहूयात काय म्हणाले ते.
काय काय?
या प्रभागामधून कुठल्या कुठल्या प्रभागाची ही प्रचार फेरी आणि कसा प्रतिसाद आहे?
आज प्रभाग क्रमांक 9 आणि प्रभाग क्रमांक 5 या उमेदवाराच्या समर्थनार्थ आज मतदार बंधू भगिनींनी उत्स्फूर्तपणे प्रचार फेरी आज काढलेली आहे. त्याचे तुम्ही सर्वजण साक्षीदार आहात. एकंदरीत सर्व मतदारामध्ये उत्साह, सर्वांच्यामध्ये भारतीय जनता पार्टीबद्दल निवडून आणण्याबद्दलची अस्मिता आणि आस्था, या सगळ्याचा विचार केला तर तुम्हालाच या निमित्ताने दिसेल की मतदारांच्या मध्ये या निमित्तानं भारतीय जनता पार्टीचं पॅनेल प्रचंड बहुमताने निवडून आणण्यासाठी म्हणून सर्वजण उत्स्फूर्तपणे या निमित्तानं कामाला लागलेले आहेत. मला या ठिकाणी अतिशय सांगायला आनंद वाटतो की भारतीय जनता पार्टीचं पॅनेल जर आपण पाहिलं तर सर्व क्षेत्रातली, सर्व समाजातली उच्च विभाषित, जुना नव्यांचा चांगला मेळ करून आम्ही हे पॅनेल उभा केलेला आहे. एकंदरीत सर्व लोक कार्यकर्त्यांची मेहनत आणि विटेकर जनतेचा आमच्यावरती असणारा अनेक वर्षापासूनचा अनुभव आणि त्या बळावरती विट्यामध्ये केलेली विकास कामं, केलेली सगळे आत्तापर्यंतची स्थित्यंतरं या सगळ्याला साक्षीदार राहून विटेकर लोक प्रचंड बहुमताने भारतीय जनता पार्टीला निवडून देतील याबद्दल मला 101% खात्री आहे. आणि अजूनही मला विश्वास वाटतो 27-0च केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढे या निमित्तानं मी ग्वाही देतो. आणि या निमित्ताने या ठिकाणी पुन्हा एकदा आमच्या सर्व उमेदवारांना सर्व मतदार बंधू भगिनींनी आशीर्वाद द्यावेत अशा प्रकारची कळकळीची विनंती विटेकरांना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.